याची झोप काय सांगते काय माहिती बाई, सारखा झोपतो सारखा झोपतो. हां, याच्या पायी मग कोथमिरीला भावसुद्धा नाही आला. जेव्हा भाव म्हणत होते तर तवा काढली नाही यांनी. हां, याची झोप काय सांगती, शेवटी आता वखरून टाकायची पाळी आली. मला तर असा शीन झालाय बाई. पण आता भानगड काय आहे, पदरी पडलं दोड तर हसून करावा गोड. हं? हा मला उमजून द्यायना काही मायवाले बी. मी एवढी कामाची बाई, पण यांनी नुसतं मला आत आणलंय आत, यांनी पार मला खोरी केलंय. नुसते मागं पाय वडितो, नुसते मागं पाय वडितो. लोकाच्या कामाला जाऊन द्यायना आणि घरची जमीन तर वडीना. हं? डोकं आउट केलं यांनी पार मायवाले. वावरात आला का बाऱ्यात झोपतो, घरी गेलं का हा आडवा तिडवा पडेलच राहतो. याला पाहुणं कळाना आणि रावळं कळाना.
गाजरावानी एकटीच बसले, मला सारखी माग पाहून हसती बघा. आज विचारून घेतो गाजरावानी नक्की काय का का माग माग पाहून हसती. मग तिचा नवरा का तिला खुश करीत नाही का काय काय? हाय बसले बसलं काय बहिणी?
हा बसले बाई भावाजी, बसा.
आजा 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 आजा. बरं गाजरावानी तू मला सांग, माग पाहून तू का हसत राहते सारखी?
हम्म. का हसत राहते म्हणजे बाई, मा जीव जोरतो, काय सांगू तुम्हाला.
का बरं का बरं? हां, माग पाहिले त्या दिवशी त्या लग्नात गेलो सारखी माग पाहायची हसायची, माग मुद्दाम तांदूळ टाकायची.
हम्म? हम्म.
का काय काय तुला म्हणत काय
हम्म. अहो ऐका, आता तुम्हाला खरंच सांगते माझ्या मनातलं,
काय
आमचा जोडच चुकला का नाही तुम्ही खरं सांगा मला.
का बरं? तुझ्या तो नवरा किती भारी दिसतोय.
अहो तो भारी दिसायला काय करत्या, हं?
हम्म. मग
सारखा जनावरावानी एखाद्या आजगारावानी आडवा तिडवा आडवा तिडवा पडेलच राहतो.
हां, काम नाही करत का?
हं? चव आली याला चौकून नुसतं दिसायला काय माक पान पान फुलवा याला काय.
हा का?
हं?
म्हणजे तो मनात समाधान नाही पाहिजे अर्थ.
अहो याला काम कळाना, धंदा कळाना, याला काय येऊन जाणार.
या बाई ते मने ज्याला तिकडे जात आहे तिकडे चणे नाही, चणे तिकडे जात नाही.
हं? हं?
ज्याला जिची बायको चांगली तिला नवरा चांगला नाही, जो नवरा चांगला त्याला बायको चांगली नाही.
हं.
आता ते मावलं स्वांग नाही, सारखं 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 बडबड बडबड करत राहत.
आता बापे आई बापांनी बी जात पाहिली म्हणून काय मत पाहिलं का? हं?
जाऊन ते मावलं स्वांग आहे ना, जाऊ अंगाला हात लावाय गेला का ते म्हणते मला झोपू द्या, मला झोपू द्या, मला झोपू द्या.
हं. हा.
मग त्याला झोप का अशी त्या अंगाला हातच लावून देत नाही असं.
हं. याला हात लावला तरी ये गोरत आणि नाही लावला तरी गोरत.
हां जाऊ दे.
अहो जेवता जेवता सुद्धा गोरत.
हा का वहिनी तुझ्या व वहिनी तुझ्यासारखी बायको जर मला होईना लय खुश केला ती लय खुश.
नुसतं ते दिसायला काय करतात एकना दिवाण भीतीवर ठोवा. हम्म. मला सुद्धा तुम्हाला खरं सांगू का भावाजी, मला सुद्धा तुमच्यासारखा नवरा जर असता ना तर मी लय भावबंदाच्या रिशिव करून दाखवलं असतं.
हां हां
आता बरोबर तुमची जमीन पा आणि तुमच्या आमची पा.
तुला सांगतो वहिनी तुझ्यासारखी बायको जर असती ना सात आठ पोर तसंच काढून टाकले ती ते.
हम्म? हम्म. हाय ना?
हां तुला अजून एका ना हा नाही तू
आणि मी काय हटले असते का? अहो याचं अख्खं आयुष्य अर्ध आयुष्य झोपातच चाललंय.
हा ना.
बरं मी म्हणते जाऊ दे मोरदे बाई, ये राहते ये झोपत, मग दिवसा तरी बोलून पावा याला, हे दिवसा बी गोरतच.
बरं जाऊन दे वहिनी, मी मी आवडतो तुला.
मला गंज आवडते तुम्ही बाई, मग आता पक्क मानावर इखे ना पक्क मन नाराज आहे तुम्हाला सांगत.
दे ना पप्पी, दे ना एक पप्पी दे ना,
हम्म? काय पप्पी द्या त्या बाई, मला तर खरंच नाही.
दे ना दे ना की मला तुझी पप्पी लय आवडते, दे ना.
तुम्हाला एक खरं सांगू शिरपत भाऊजी, मला तुम्ही लय आवडत.
हां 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 हा का?
हम्म.
पण मी म्हणले आज बोलन उद्या बोलन, आज बोलन उद्या बोलन, पण ती माय तुमची बायको आहे ना माई जाव लय बेकार आहे बाई, त्याच्यामुळं.
आणि मग ए मी ना तू माय रोज तू माय रोज सपनामध्ये ती असं वाटतं असं गजरी पैसे जावा पक्के तिला असं मिठ्या मारा कडकड कडकड मिठ्या मारा असं वाटतंय.
खरं का काय?
पण ते आता ते स्वप्न कोण पुरं करणार आहे?
बरं बरं मी आहे ना करायला स्वप्न पुरं.
हां हा मग हाय मग आता मग ती तिच्या स्वांगला तर माहिती होणार नाही ना.
हं? अहो आम मा सॉंग जाऊ द्या मोरू द्या, माय सॉंगाला काय चव आली चौकून हो.
नाही तर ती येऊन बस भांडत
अहो ते नुसतं दिसायला आहे, त्याचा काय त्याच्यात काय राम नाही.
फक्त बापळा आहे.
हां हां काहीच कामाचं नाही.
हां रस नाही रस त्याच्या अंगी.
हं,
म्हणजे तसं आपल्या अंगी लय रस आहे बघा.
हा ना.
तुम्ही एकदा अनुभव जर घेतला ना तुम्ही म्हणसे बाबा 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 शिरपतराव.
हं. पण का हो शिरपतराव तुम्हाला एक विचारू का?
हां विचार.
समजा आता आपण जर लफडं केलं तर तुम्ही मला कधी सोडणार नाही ना?
हां नाही नाही मी करीन लपडं तो काय माव प्रियम
हं? मी प्रेमच करीन तुमच्यावर.
आणि मी तुझ्या संग लपडं करीन. पण या बाय मा संग लपडं केलं मला दुसऱ्याचं लपडं चालणार नाही कोणचं.
म्हणजे हं. तुम्हाला का मी अशी तशी बाई वाटले काय?
नाही नाही वाटतं नाही तर मग तुला मी आता मला पटलं तसं तुला दुसरा पटला म्हणजे तू परत त्याच्या संग लपडं कर.
असं कसं काय?
हां
आता एवढे वर्ष झाले माझ्या लग्नाला, हं? आज बारा बारा चोवीस वर्ष झाले, याच्याच्यानी झालं का काही?
जाऊन दे वहिनी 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 तुम्हाला आवडतं ना लय गोड वाटतं बघा, लय भारी भारी वाटतं.
गेले का मी दुसरी का? हा ना.
असं वाटतंय का मी आकाशातच आहे का नाही चुमकड तरी वहिनी घेऊन पाय मला खरंच तूच आहे का मापाशी म्हणून.
हं. मीच आवरा.
हा का मला सबसे म्हणलं असं काय.
हं.
हां बरं मग आता कधी वेळ भेटेल तुला मा करता
वेळ तर तुमच्यासाठी मी कवा काढायला तयार आहे हो.
आईला मा सगळं खरं पण मी तुझ्या स्वांगाला बी येतो रे.
मला गंज आवडत आहे बाई, तुम्ही काय सांगू.
तू का मला आवडत नाही का?
हं?
तू मला आवडत नाही?
मग बरे कधी म्हणले नाही.
हां कधी म्हणले नाही आता तू तू मा कसं हसायची ब पण तू मा संग बोलत नव्हती ना.
हं. मग एवढी सामनेवाली बाई तुम्हाला लाईन देती, एवढी बोलती, तरी तुम्ही किती कसं शायनिंग मारायचे.
हां हा मग मी तुझ्या पुढं चष्मा घालून हिंडायचं मग <laughs> पटावलंच माझ्या मामाच्या पोरीना मला झटक्यानं पटावलं.
पण जाऊ दे मरू दे, मी पटवलंच का नाही? हं? हं? आहे का नाही?
हा मग आता आहे ना तुझ्या नवरा कालचा कामा नाही बा का.
मग हं. नाही नाही.
हां मी मुद्दा मी जाईन. हां तो मा करू राग राग पास.
हं. त्याला का कावा त्याला कावा संशय येणार आहे?
हां ते काहीच करत नाही का?
त्याला नाही येणार संशय. काहीच नाही हो, नुसतं झोपा घेतं, तुम्हाला कोणालाच विश्वास नाही बसणार.
काय आठ पंधरा दिवसातून महिन्यातून महिन्यातून नाही
काहीच नाही काहीच नाही. अं, अहो त्याची सहा महिन्याची सोमती तुम्हाला सांगते,
जाऊन दे वहिनी तो दम काढला इतक्या दिवस.
ते नुसतं म्हणतं मला झोपू दे बा.
हम्म तसं माझ्या स्वाग मग मला रोजचं लागत आहे पण ते मावलं स्वाग नाही म्हणत ते म्हणतं मला कटाळा येतो.
हम्म. आणि सांगा बरं
मग आता पाय बरं मग आता काय याच्या गडबडी आहे आपलं मग आता काय करायचं.
मग जाऊ द्या मोरू द्या, तिला तिकडंच राहू द्या थप्पीला, आणि याला इकडं झोपूनच राहू द्या.
हां हां आणि आपण करायची मजा अशी मजा आणायची अशी मजा आणायची ना का तुला मी खुशच करून टाकीन.
आता आपलीच मजा करीत. हां हा ना.
तू म्हणशील जाऊन दे आजपर्यंत शिरपतराव सारखा मला माणूसच भेटला नाही. हां आपला टाइम लय मोठा आहे, लय मोठा लय मोठा लय मोठा.
हा ना. हा का? हा ना.
हां चांगले चांगले आपला घाबरून पळ पळेली.
बया रात डोक्यावर घेत्या काय?
हां हां चांगले चांगले मला घाबरून पळून गेला बाया.
रात डोक्यावर घेत्या. हा
हां मग ठकीची कशी दायना केली होती माहिती आहे ना, ठकी निमाराच्या घराच्या बाहेर पळून गेली होती.
जाऊ दे बाई, नका मग, मला नाही करायचं मग तुमच्याबरोबर.
हां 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 का बरं?
तुम्ही ना
नाही नाही ठकीची मला जिरवायची होती, जिरवायची होती ती ठकी म्हणतो तुझ्या ना काय होणार, ती जिरवायची जिरावली मी.
हम्म. तिचं मा किती भांडण होईल माहिती ना बचत गटात.
मग ती सोडली ना ती, तिला सोडून दिली आता.
हां पण हे पा बाई भाऊबंदकीचं काम आहे, घरातले घरात आपलं चालू आहे.
नाही
पण उद्या परत तुम्ही म्हणशान असं तसं, मला नाही पटणार बाई.
आप आपला कार्यक्रम इकडं आपला कार्यक्रम मळ्याच्या मळ्यात उरकून घ्यायचा, घरच्यांना काय माहिती.
हम्म.
तो नवरा काय मळ्यात कधी येतं का आयुष्यात?
मग मी तेच सांगते, येतं बाई, त्याचा काही भरोसा नाही.
एवढं नाही येत, कधी मध्ये येतं वर्ष बारा महिने तुझ्या अखंड आम्हाला.
आंबाळ येऊ राहिला गड्या. चायले बांबच झाडाखाली कोण दिसत? अरे गजरे बस कोण आहे गड्या? गजरेच्या पाठीमाग कोण आहे? गजरे अय,
हां काय हो
ए, शिरपतराव काला आला?
ते मोटरला चालू करायची होती, कोणी
का आला म्हणजे?
हा का?
म्हण बसा बसा, तुमच्याबद्दल लय काय काय सांगत होती म्हणा, म्हणा तुमचं भाऊ लय भारी असे तसे.
हा नाही, मी तिला तिला लय जीव लावतो मी.
हा का? नाही लावायला पाहिजे बायको आहे तिची.
हा ना. बरं एक काम कर, थोडं पुढं सारखं मी झोपायचं होतं मला.
जा पण जा पण
हं? काय आणलं नाही का गजरे?
हा आम्ही तो तु तुमच्यासाठी ना गोदाड्याच डोक्यावर घेऊन हिंडतो.
काय आणलं नाही? साडी आतर तुझी. एक काम कर, तुझी साडी आतर, तुझी साडी आतर.
हा मी रिकामी नाही रे बाबा,
अरे झोपला असतो ना.
घरीच पालतं होता ना, पडायचं ना घरी, काय देवारा कमी आहे काय?
हम्म, आळा शिवरायला आळा शिवरायला.
हा हा
थोडं कसं काय करता बरं तुम्ही एवढं आळसात?
हम्म झोपू का मी?
तुझी झोप काय सांगते काय नो बाबा.
अरे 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 अरे,
वहिनी एवढं आळसात कसं काय करता तुम्ही?
हम्म आता काय सांगू?
माझ्या नसेल येत. हां
हा काय म्हणून राहिला?
हा
तिकडून मुके घेतो का तुझे?
हा मुख्य घेऊन राहिले ना तुम्ही, झोपात राहते त्याच्यामुळे ते मुख्य घेऊन राहिले,
तू लांब सरक भो.
त्यांना म्हणलो
हा
तुम्हाला सवड नाही ना.
म्हणलो झोप आली झोप.
अरे झोप नाही, झोप येते मला. मला जर झोपायला असलं ना मग काहीच नको.
हा का?
हा बायको नको, पोरं वाईना त्याचं टेन्शन नको, जमीन नाही पिकली त्याचं टेन्शन नको, नळपट्टी भरायला नको, लाईट बिल भरायला नको.
हा
लाईट बिलाचा काही फायदाच नाही ना, चोवीस तास डोळे बंदच आहे ना, आठ केलंच डोळे.
हा मी लाईट आहे ना, मला लाईट चालतेच घरात, डायरेक्ट बंद, डायरेक्ट बंद.
हा लाईट काला चालेल?
मग काय करते नाही का झोपात?
हम्म
नाही नाही, तिला मी जवळ पण येऊ देत नाही.
हा तेच खरं तेच खरं तेच खरं.
नाही नाही.
मला धक्का लागला ना लय माझ्या डोळे उघडून जातो.
हम्म हम्म हा
नाही तेच खरं तेच खरं.
मी तिच्या झोपामध्ये एक दोन वेळेस लाथ हाणले.
हा हम्म
हा का?
हा
नाही बरोबर आहे, याला म्हणते शिस्त.
आणि ती रातभर रडत होती एकदा.
हा हा
हा हा
जर तिच्या टिंगरावर लाथ हाणली ना तर कमरात बसली तिच्या, असं काय आवाज आला हाडक मोडल्याचा.
हा हा ना.
हा
जसे बारा न बारा चोवीस वर्ष लग्नाला झाले बाबाजी, तुम्हाला सांगते, तसा हा माणूस झोपतो तसा हा माणूस झोपतो. याला बायको कळाना, याला दिवस कळाना, याला रात कळाना, याला कामधंदा कळाना, काहीच नाही.
बरं मी काय म्हणतो, ए जाऊन मरते रा
बरं एकट्या बाईला ना आऊत कवर वाढावा.
जाऊन दे, रात्र झोपला पण दिवसा काय करतो काय नाही दिवसा.
हम्म हा
नाही नाही दिवस मला झोपले आवडत.
पक्की शपथ गेले, काहीच करायचं नाही म्हणून. पोरं नाही झाले तरी चालेल, काम नाही झालं तरी चालेल, त्यांनी पक्का शेंड शेंदूळ घातलाय.
वहिनी वहिनी मी करीन मदत, मी करीन मदत, मी करतो ना मदत.
अरे शिरपतराव काय करतो, ते पोरं झाले त्यांना शाळा शिकवा,
हा
हा बरोबर.
पुन्हा त्यांना लहानचं मोठं करा, पुन्हा त्यांचे लग्न करा.
हा काम करावं लागेल ना मग.
आणि त्यापेक्षा आपलं बरं आहे ना, एकटा जीव साधाशिव.
हम्म काम करायचं म्हणलं बाप मर मरतो.
बरं जनपटत या ना निघते की नाही त्याचाही भरोसा नाही.
नाही नाही हा बरोबर आहे, तुम्ही तरी गप्प बसा बाई.
हा मी काढतो ना पोरं, पोरं काढ,
हा हा हा
ए, काय म्हणून राहिलं गजऱ्या?
पोरं काढ एक नंबर बघ तुम्ही.
काढू काढू हा हा काढू ना.
मी लय बायला पोरं काढून दिले.
हम्म
अय शिरपतराव तू काय म्हणून काय राहिला?
म्हणलो पोरं काढाय करतो मी मदत.
येड्या पोरं काढायला काय एवढं विशेष नाही, पण ते आपल्याला नको ना पोरं.
नाही तुम्हाला मदत करतो, मदत करतो मी, सहकार्य करतो.
नकोच हा
मध्ये त्याची काय गरज नाही, पोरच नको आहे.
नकोच. हा याच्या झोपाच्या नादामध्ये बायको इकडं मरून का पडाना, याला काही गरज नाही. पोरं काढायचे नाही, लक्ष द्यायला कोणी नसलं तरी चालेल.
नाही पोर
गजरी मरून का पडाना पण माई झोप काय मी सोडणार नाही. नाही पोरं झाले तरी चालेल.
नाही पण एखादा पोर लागतो तुम्हाला एवढं
नाही नको नको नको.
नाही नको म्हणते ना ते, नको. हा नऊ महिने नऊ दिवस वज मी वागवणार आहे, पण जड त्यांना वाहू राहिले.
काय करतो बाबा पोर? रिकामट तिलाही त्रास आणि मलाही त्रास.
हा त्यांचं कंबर डिल्ल करायचं नाही त्यांना, असं आहे.
नाही का?
हा
आता या बाय, लाईट बिल ती भरायला जाते, पाण्याचे बिल ती भरायला जाते, आपण काय करायचं बाहेर निघत नाही.
नाही ते चांगलं.
नाही नाही बरोबर आहे.
तुम्ही आता मला तर नका येऊ, मी आहे आता,
नाही वावरात येत नाही, मी आजच आलो ते.
नाही नाही हा
मी आहे ना,
हा
ते ना मा सासऱ्या नाही ना, ही जमीन फक्त मासाठी राखून धरली. हम्म
आणि तिला बी मी म्हणतो करू नको, तिला म्हणलं वाट्यान देऊ रे, ते ऐकत नाही.
हा हा हम्म
घेतो ना मी वाटेन घेतो ना.
ए जाऊ दे मरते गजे, आणि देऊन टाकू शिरपतरावला.
काल वाटेने द्यायची पण मी म्हणते जमीन क आत्तापर्यंत मी केली कशी करायची ते मी ठरवीन.
जाऊ दे ना, ते करू दे ना.
मी काय तो सगळं वाटेन द्या मला,
हां ऐक, तू बी घराच्या बाहेर निघायचं नाही आणि मी बी घराच्या बाहेर.
जमीन करा वाटेनं द्या, पोरं काढ द्या वाटेनं.
हां नाही पोरायचं आपल्या पुढं नाव नाही काढायचं, पोरायचं नाव नाही.
नाही का?
अरे बाबा तुला माहिती का तो रम्या, रम्या रम्याला किती पोरं आहे?
हां
अहो तुम्हाला सांगू का बाबा.
पाच पोरं,
पाच पोर. गजरे ऐक, रम्याला पाच पोर आहे
पाच पोरं ते आयला तर तुला किती नाला का, एकाला चिटी एकाला टुपी, एकाला टुपी, एकाला बंडी नाही.
आणि आज त्याची काय अवस्था आहे?
हां
हा अरे त्याच्या कोपऱ्याला सात आठ हजार ठिगळं ना,
हम्म
मग
बरं बरं
मग त्याच्यापेक्षा ते नकोच ना.
ब ते
इकडं फक्त जीन्स पॅन्ट घालून हिंडायचंय.
हा हम्म
ब ते पोरे ना असे ना त्याचे बसलं का एक डोक्यावर बसलं एक
हा
या बाई शिरपतराव, बुटाशिवाय आपलं घालणं नाही,
खांद्यावर बसलं.
नाही नाही डवळा बागळा
जाऊ ना
म्हणजे पायाला माती लागायची नाही
नाही नाही.
घाला एक नंबर, तुम्ही घाला एक
हा
लय.
नंबर, घाला एक नंबर.
हा हा आणि तिला कधी तिला कधी हात लावला आतापर्यंत तिला त्रास नाही, तिला हातच लावले डायरेक्ट.
माक पान पान फुलवा एवढंच. नाही नाही लावायचंच नाही. हा लावायचंच नाही, ती तशीच राहिली पाहिजे, कोरी कोरी राहिली पाहिजे.
हा
तसं आपलं नाही. मी जर घरी गेलो ना, मी जर घरी गेलो ना
हम्म
वस्तू वापरली तर झिजती,
बघा, मी
जिजती. हा हा
मला तसलेच ठेवायची.
मी जर घरी गेलो, मी घरी मी चालू मी मारतो मा बायकोला,
हम्म अरे अरे
इकडं मला कुठं मारी सुटली, मानावरा दिसतो का नाही?
मा माय बायको याच बायकोला मिठ्या मारतो मी.
हा
तू तुला तिकडं सर सर तिकडं
नाही, मी घरचं सांगितलं, मावलं घरचं सांगितलं.
नाही, असं नको करू ना. चायले मी तिला हात लावित नाही कधी. ते खुशाल मिठ्या मारून राहिला.
मी ना मी परमा बायकोला घामाघूम करतो, घामाघूम.
अहो भावाजी तुम्हाला सांगते, पोरं काढायचा विषय मी तुम्हाला सांगते बर का.
ठीक आहे, काय सांगते
अहो ऐका ना मी काय सांगते, हे बी का भाव चळलं काय काय नु.
अय काय करू राहिला तू? पच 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 काय आवाज येऊ राहिला?
<laughs> त्यांना सांगतो हेच खरं तुमचं खरं, पोरं नको पोरं नको
हा हा पोरं नकोय.
अहो बारा आणि बारा चोवीस वर्ष झाले या माणसाला तर मला काही शिवायचंच नाही. हा माणसाचा पिंडाला कावळाच शिवत नाही.
मग तुला शिवायचं नाही.
नाही नाही नाही, बाईला हातच लावायचं नाही.
किती दिवस किती दिवस नाही आमच्याकडे चार दिवस बायला अडचणी, चार दिवस.
अरे शिरपतराव, मी सायकल घेतली होती, सायकल जवळजवळ आठ वर्ष झाले, तिचा अजून कागद सुद्धा काढेल नाही.
ही मध्ये मला शिवायचंच नाही म्हणजे. हां
या माणसाची या माणसाकून काय पिंडाला कावळा शिवा ना.
तेव्हा तू विचार कर बायको कशी असं.
आणि मग मी विचार केला, म्हणलं जाऊ दे कोणाचा असून वस्त्रीला बसू, पण हा जर याचा जर कावळाच पिंडाला शिवत नाही तर नाव कोणाचं घेऊ बळजबरी?
नाही पो आपल्याला पो नकोच आहे ना.
हम्म नाव कोणाचं घेऊ बळजबरी?
हा
बरं तुम्ही मेले तर तुम्हाला पाणी घाला तर पोरगा पाहिजे ना, एखादी पोरगा होय ना.
नाही नाही नको, नाही नको नाही
नाही नाही काहीच नाही, त्यांना लागतच नाही काही. आता हे मलाच काहीतरी प्रयत्न करावा लागतील. आता मी कवर गप्प बसू?
नाही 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 गजरे नाही, पोरच होऊ द्यायचं नाही.
हम्म आता हे बारा आणि बारा चोवीस वर्ष दोन तप्प झाले, आता हे कवर.
या बाय,
हम्म हा हम्म
हा काय म्हणतो तू? तू लांब सर, थोडासा अंतर ठेव.
नाही नाही लांब आहे लांब. मी काय म्हणतो ते मध्ये तू तुम्ही ते खरं आहे का पोरं नको आहे
काय नाही आवाज जनपट काय कामाची नाही.
मग काय
पण जाऊ द्या, तुम्ही काही म्हणा भावाजी, तुमचा स्वभाव गंज पटवतो बाई मला
मग
अय
तुमचा ना.
हा मग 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 काय झालं काय झालं
काय चालू काय गजरे, काय चालू आहे
तुम्ही का बसाव.
अडचण अडचण काय झाली?
हम्म अडचण नाही काही, सांगते तुम्हाला होईन ना.
काय अडचण? बरं मी काय म्हणतो आज होईल का नाही काय कार्यक्रम त्याला त्यांना काढून
त्याला काही ते आता बसल्या बसल्याच गोरा लीड, त्याच काही खरं नाही.
तिकडे तो गुरून आणि आपलं काम इकडे सुरू. हा संग स्टॅमिना झाला कसं पोर होत नाही मी तुला पाहत
हम्म हा
अरे हा काय म्हणून राहिला, अरे काय मला कळा ना.
तेच म्हणलो त्याला लय गोरा लागतो, खूप गोरा लागतो तुम्हाला.
हम्म नाही मला लय झोपायला मग गोरायचं म्हणलं ना.
गोरा गोरा गोरा.
हां तिनं आणलं नाही ना का, तिला म्हणलं साडी आथर, ऐका ना ती बी.
तुमचं तिकडे सुरू झालं का का आमच्या इकडे सुरू होऊन जाईल?
हां हा नाही मग करा ना का तुम्ही काम करा ना.
हम्म
नाही करे पाहिजे.
शिरपतरावला कामाला बोललं का आज?
हम्म
करायला बोललं शिरपतराव?
हा मग मग मग
चाल.
बरं मी काय लावलं झोपी त्याला
हम्म आपणच घरी जाऊ.
इकडे कळले का ना मला का वगैरे जात
कळणी का ना म्हणजे तुमचं काही नाही असं.
नाही तुला काय करायचं
हम्म
अरे हा काय म्हणून राहिला गजरे?
एकदा पाय तर खरी मग तुम्ही.
तुमचं काय नाही हो, तुमच्याच्याने वायना जायना काही.
अरे मला डुकली येऊ राहिली, डुकली येऊ राहिली.
डुकली येऊ राहिली तर जा घरी वा.
बरं मी काय वहिनी
वायना जायना काही, काय म्हणून राहिलं काय म्हणून राहिलं, काय काय म्हणून राहिलं.
वहिनी मी थोडा बाहेर जातो, त्याला
हं हम्म
अशी काय करते काय गाडी?
त्याला झोपी लावून परत आलो. त्याला पत्ता बी नाही
अय हा पचा पचा काय वाजू राहिला रे हा?
हम्म हा
झोपी लावून.
संध्याकाळी संध्याकाळी घरी या
दोन बारा दोन बारा.
बरं शिरपतराव ऐक ना,
तुम्ही. सं तुम्ही संध्याकाळी घरी या.
मला आहे ना सात जर वाजले,
बरं तुम्ही संध्याकाळी काय घेणार का? काय घेतात का नाही तुम्ही?
हा पण सात वाजले ना आतरून लागत आपल्याला.
हा का?
हा आणि सकाळी नऊ पर्यंत उठत नाही मी. हा
आठ साडेआठ वाजता येतो घरात. घर उघडं, घर उघडं ठेवू, घर उघडं ठेवू.
हम्म, हम्म. हा हा
हां चाप चुप. हा भरला का का लगेच आपला का कार्यक्रम.
मी फोन करीन ना तुम्हाला.
हां चालेल, येऊ का मग?
हा
काय म्हणलं का?
नाही येऊ का मग?
हा मग या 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 या.
येतो बारा दिवस.
अय गजरे काय म्हणत होता?
कुठं काय म्हणत होते?
हां हा चांगलं नाही बरं का, चांगलं नाही हा.
हा हा जाऊ द्या, नसू द्या.
हां काय झालं का नाराज झालं?
मला कोणाच तरी पाया पडणंच आहे, कोणाकोण तरी जमीन हे करून घेणंच आहे.
जाऊ दे, तुला तर म्हणलं वाट्याने देऊन टाकू, तू ऐकत नाही काय नाही.
हम्म? मला काही गरज नाही पडली वाटेन द्यायची.
बरं चाल जाऊ घरी, चाल जाऊ मरते, चल घरी चाल.
काय घरी जाऊन झोपायचंच आहे ना.
हा मग काय करते आता, का तुला नाही यायचं?
जटे झाले ग बाई, जटे झाले. चला चला.
हं? या बाई तू ये ना भले माझ्या आतरून झोप, पण माझ्यापासून थोडंसं अंतर ठेवतो, असं धक्का धक्का नाही काय.
हम्म. मी काय म्हणते माई बात ऐका, तुम्ही घरी जा, मला जरा बोलू द्या, वाट्याना जमीन लावायचं आहे ना, मला जरा बोलू द्या त्यांच्याशी.
हां आज करते का?
हा जा तुम्ही घरी जा,
बरं बरं चाल मग जातो मी झोप. ये मग तू थोड्या वेळानं घरी ये मग.
आम्ही येईन बराबर. यायचं का इडच राहायचं पाहिन माईन.
आयला तुलाही राग राग करायला गड्या आता मला.
तुम्ही जावं जा, झोपा, झोपाचे पोते भरा तुम्ही वा.
चल येतो मग.
हा जा.
चला गड्या.